हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर खूप दिवस झाले video काय आले नव्हते, मला टाईमच भेटला नव्हता video editing करण्यासाठी. तर म्हटलं आता पहिले video editing करून घ्या. आणि आता तुम्हाला माहितीच आहे, मी जेव्हा म्हणजे गावाला गेले होते आणि गावावरून मग आपल्या इथे आलेले आहे. तर मग त्याच्यानंतर 2 दिवसांनी माझी आत्या पण माझ्या घरी आलेली होती. कारण ती आलेली होती म्हणजे कसं, आता माझं घर जेव्हापासून बांधलं तेव्हापासून माझे घरचे अजून कोणी आले नव्हते ना पाहायला, तर त्याच्यामुळं माझी आत्या इथं आलेली होती माझं घर पाहायसाठी. तर तिने ते साड्या घेतलेल्या, तुम्ही बघितल्या असेल त्या साड्या. तर ते साड्या खूपच छान अशा सुंदर भेटलेल्या आहेत. त्याच्यानंतर समीरचा ड्रोन आलेला आहे. तर समीर ड्रोन इथे उडून राहिलेला आहे. तर हे ड्रोन याच्यासाठी घेतलेलं होतं की याला याच्याविषयी खूप मोठी माहिती आहे आणि समीरला. तर आपण याचं पुढं चालून समजा याचं चालून आपण याची समजा video बी काढू शकतो, ते पण टाकू शकतो आपण आपल्या याच्यावरती, त्याच्यामुळे ते घेतलेलं आहे. आणि असो, पण त्याच्यानंतर मग माझी तब्येत ना खूप खराब झाली होती, डोकं पण खूप दुखत होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की डार्क सर्कल खूप आलेले आहे डोळ्याच्या खाली, तुम्ही बघू शकता. तर ते आता तब्येत किती खराब असो काही असो, घरातले कामं तर आपल्याला काही सुटत नसतात. तर मग मी आता पटकन घरात झाडून घेत आहे. आणि आत्या माझी आलेली होती, कारण तिला साड्या पण घ्यायच्या होत्या इथे. इथे खूप छान छान साड्या भेटतात आमच्या इथे, त्याच्यामुळं. तर ती 2 दिवस राहिली आणि त्याच्यानंतर मग ती तिच्या घरी म्हणजे गेली होती. त्याच्यानंतरचा हा video आहे. त्याच्यानंतर बाकीचं काही शूट केलं नव्हतं मी, कारण मला टाईमच मला भेटलेला नव्हता. तर मी आता घर पटकन झाडून घेत आहे. त्याच्यानंतर मी आता भांडे काढलेले आहेत घासायसाठी आणि इथे भांडे आणलेले आहेत घासायला. तर कसं असते माहिती आहे का, आता मी एवढे मोठे video काढून ठेवलेले आहेत आणि मला ना Editing करायला टाईमच नाही मिळालेला आहे मला. त्याच्यामुळं मला खूप मोठं लेट झालेलं आहे आणि खूप मोठं व्हिडिओमध्ये टाकण्यामध्ये बी खूप लेट झालेला आहे त्याच्यामुळं. तर आता मी आज मला टाईम भेटला तर म्हटलं आज पहिले कामावर बाहेर म्हणजे कामं राहू दिले, पहिले मी माझी व्हॉईस द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि कसं असते, कामं असले माणसाला घरातले आणि सगळ्या जबाबदाऱ्या असले की नाही तर सुचत नाही आपण हे करावं का ते करावं, नाही कळत. पण नाही, पण मी आता माझे जे video काढून ठेवलेले आहेत मी ते सगळे मी टाकून देणार आहे माझ्या याच्यामध्ये. आणि मी रोज डेली video टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. जोपर्यंत मी माझ्या रुटीनमध्ये येत नाही ना तोपर्यंत ते असंच राहणार आहे. आणि मला हे माहीत होतं की आपण जर यूट्यूब जर सुरू केलं समजा, तर आपल्याला आपले कामं, घरातले कामं करून ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून आपलं सगळं ॲडजस्ट करावं लागेल. आणि माझा विचार सुरू होता की आपण नवीन एक टॉपिक घ्यावं, पण कसं टाईम पण भेटायला पाहिजे ते सगळं करायसाठी, त्याच्यामुळं मी ब्लॉगिंग चॅनलच ॲक्सेप्ट केलं.
आणि ब्लॉगिंग चॅनलमध्ये आपण आपले कामं बी होतात घरातले आणि आपलं काहीतरी बा चला घरी बसल्या काहीतरी आपण करू शकतो. आणि मला पहिलीपासून खूप वाटत होतं की आपण काही ना काही करावं घरी बसल्या काहीतरी, त्याच्यामुळं मी यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. आणि तुम्हाला सांगणारच आहे मी, ज्या ज्या बायांना तुमच्या बायकांना यायचं असेल यूट्यूब क्षेत्रामध्ये आणि त्यांना कोणता विषय घ्यावा यूट्यूबमध्ये, तर मी तुम्हाला ते सांगणारच आहे. आणि मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या गोष्टी मी सजेशन देण्याचा प्रयत्न करणारच आहे. ते एकदा माझे जे झाले, एकदा रुटीनमध्ये आले आणि सगळ्या गोष्टी जर झाल्या सगळ्या व्यवस्थित, तर मी सगळंच तुमच्यासोबत शेअर करणार आहे गोष्टी. असो, तर मी आता इथे ना माझे कामं झालेले आहेत. आता फक्त घर पुसायचे राहिलेले आहे आणि कपडे पण झालेले आहेत धुणं, कारण कपडे टाकून दिले होते वॉशिंग मशीनमध्ये. आणि जे कपडे काही नेले नव्हते ना, तर ते कपडे मी हाताने धुवून काढलेले आहेत. पण इथे जागा नाही आहे कपडे धुवायसाठी, त्याच्यामुळं थोडं ॲडजस्ट करावं लागतं. आणि आता मला पुसायचे आहेत घरं, तर मी आता पहिले घर पुसून घेते आणि त्याच्यानंतर मला दवाखान्यात पण जाणं होतं, तर दातांची ट्रीटमेंट आहे माझी, त्याच्यामुळं तर पहिले घर पुसून घेते मी. आता पहिले घरं पुसून घेत आहेत. आणि घरं पुसत असताना मधामधी लाईट गेली होती आणि त्याच्यामुळं सर्व खाली ओलं होतं. त्याच्यामुळे लेकरांना म्हणून ठेवलं होतं मी की खाली येऊ नका, कारण हे फरशी चोपडी तर पाय घसरण्याची खूप शक्यता राहते त्याच्यामुळं. तर मी इकडे मग काय केलं, मग मी इकडे पहिले हातानं म्हणजे इकडे यानं पुसून घेतले होते वायफरने, वायफर कपडा लावून मी घर पुसत असते. आणि इकडून मग मी हातानंच घर पुसून घेतलेले, कारण डागं निघत नव्हते ते त्याच्यामुळं. त्याच्यानंतर मग मी समीकला म्हटलं की तुझं ड्रोन काढ आणि ड्रोनच्यामुळं मी माझे घर सुकून घेतलेले आहेत, कारण त्याला फॅन असल्यामुळं सगळंच घर सुकून घेतलेलं होतं. आणि ती माझी जाऊची मुलगी होती, तिला ते ड्रोन खूपच आवडलं, ती खूपच आनंदामध्ये होती. लेकरांचं असंच राहतं. तर असं, तर आता मी इथे पटकन मला जायचं दवाखान्यामध्ये, तर मी पटकन फ्रेश झाले, आंघोळ केली आणि मी निघाले दवाखान्यात. तर आता बाकीचा व्हिडिओ म्हणजे काढून ठेवलेले आहेत व्हिडिओ मी, तुम्हाला भेटेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.